तसेच नगरसेवक तिथे आपल्या सोबत आहेत आणि अनेक आज जोडलेले आहेत तिथं आणि माजी गटनेता व तसेच आपले के के सर सुद्धा जोडले गेले. सर, आज सभागृहामध्ये आपण प्रवेश केला आणि आज पहिला दिवस आहे आणि देगलूर शहरामध्ये लोकांनी भरभरून आज मत दिले आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला. तर पुढच्या देगलूरच्या विकासासाठी काय सांगा?
खूप छान वाटलंय. 8 वर्षानंतर आम्ही आज नगरपालिकेमध्ये आलो आणि राष्ट्रवादी पक्षाचे आमचे नेते प्रताप पाटील चिखलीकर आणि देगलूरचे करते धरते पद्मवार सावकार आणि आमचे बालाजीराव टेकाळे या तिघांना म्हणजे ग्रुप असं चांगल्या पद्धतीने तयार करून राष्ट्रवादीला एवढं भरभरून यश मिळालेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही जे कामाला वार्डामध्ये जे कामं चालू आहेत ते 100% कामं केल्याशिवाय राहणार नाही असं आम्हाला पद्मवार सावकार आणि बालाजीरावचे टेकाळे हे आम्हाला वारंवार सांगत आहेत की बाबा जे काही काम असेल तर 100% 5 वर्षामध्ये आपण पूर्ण काम केल्याशिवाय राहणार नाही म्हणून आम्हाला बालाजी दादाही सांगलेत आणि पद्मवार सावकार सांगलेत. आमचे बॉस म्हणजे चिखलीकर साहेब हे सुद्धा म्हणले की बाबा आम्ही तुम्हाला कुठेही कामाबद्दल तडा जाऊ देणार नाही आणि आमचे बालाजी दादा आमच्या जवळ असल्यामुळे आम्हाला काही अडचण नाही. पद्मवार सावकार असल्यामुळे वार्डातले कुठलेही काम राहणार नाही. 5 वर्षामध्ये आम्ही पूर्ण काम करू. धन्यवाद.
जसं की पाहू शकता की प्रत्येक.